नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि अशा वेळेला आपल्याला एखाद्या आंबट पदार्थाची आठवण होते आणि म्हणूनच मी तुम्हाला आज चिंचेची कढी दाखवणार आहे. ही चिंचेची कढी मी तुम्हाला कोकणी पद्धतीने दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आता व्हिडिओला. तर इथे चिंच मी अर्धा तासापूर्वीच भिजवून घेतलेली आहे. भिजवल्यामुळे तुम्हाला ही जास्त वाटते, पण इथे दोनच मोठे चमचे मी चिंच घेतलेली आहे. आता ही चिंच आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर अर्धा ग्लास आपलं इथे पाणी झालेलं आहे. आता हे पाणी आपण दोन तीन मिनटं शिजवून घेऊया. तर मंद आचेवरती दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. चिंच शिजत आहे तेव्हा या दोन तीन मिनटामध्ये आपण वाटण करायला घेऊया, कारण कोकणी पद्धतीने आपण हे चिंचेची कढी करतोय तेव्हा इथे वाटण तुम्हाला करावंच लागणार आहे. तर अर्धी वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये एक अर्धा लहान कांदा आपल्याला असा कट करून टाकायचा आहे. अर्धा इंच आलंही टाकायचं आहे. दोन लसूण पाकळ्या मोठ्या मी घेतलेल्या आहेत, जर लहान असतील तर चार पाच तरी घ्या. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. एक हिरवी मिरची घालायची आहे. इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि पाव चमचा लाल तिखटही घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून वाटण बारीक वाटून घ्या. तर वाटण मी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि बाजूला आपली चिंचही छान अशी पाण्यामध्ये शिजलेली आहे. आता फोडणीला सुरुवात करूया. तर इथे आता एक दुसरं पातेलं ठेवायचं आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. ही कढी मी थोडी झणझणीत करणार आहे, यासाठी तेल थोडं जास्त घेतलेलं आहे, तर तेल तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. थोडीशी चिमूटभर मेथी दाणे घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचे आणि इथे चार मोठ्या लसूण पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. जर लहान असतील तर सात आठ तरी घाला, तर लसूण इथे थोडी जास्त घालावी लागते. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता चमच्याने थोडंसं फिरून घ्यायचं आहे. आता यामध्ये वाटण घालायचं आहे जे आपण वाटून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं देखील मी धुवून घेत आहे. आता यामध्ये आपण जी चिंच शिजवून घेतलेली आहे त्याचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर मी सर्व पाणी यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जेवढं आंबट पाहिजे तेवढंच पाणी टाका, पण मला एवढं पुरेसं वाटत आहे आणि मी त्याचप्रमाणे इथे चिंच घेतलेली आहे. आता परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. मी इथे चार माणसांसाठी ही कढी करत आहे, त्यानुसारच पाणी घालणार आहे.
आता इथे एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण ही चिंचेची कढी आपल्याला थोडी दाटसर करायची आहे. तेव्हा हे तांदळाचं पीठ जर घातलात ना तर ती छान अशी दाटसर होते, पातळ अशी होत नाही. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जराही गुठल्या राहता कामा नये, छान मिक्स करून घ्या आणि मगच यामध्ये होता. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, यामध्ये टाकूया. थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यानंतर ढवळून घ्यायचं आहे. आणि इथे गॅसची आच आता मोठी करायची आहे आणि मोठा उकळ येऊ द्यायचा आहे. तर इथे मला दोन मोठे ग्लास पाणी लागलेलं आहे. चार माणसांसाठी कढी करते, त्याचप्रमाणे मी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर टाकायची आहे चवीसाठी म्हणून. जास्त साखर घालू नका, नाही तर गोडसर कढी होईल. आणि आमच्याकडे तर गोडसर कढी कोणाला आवडत नाही, थोडी आंबट आणि थोडीशी गोडसर अशी आवडते आणि त्यानुसारच मी इथे साखर घातलेली आहे. आता एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आता. आणि उकळी आली की गॅस लगेच लहान करून आपल्याला दोन तीन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता हा जो शिजवलेला चिंचेचा कोळ आहे याचा उपयोग तुम्ही मच्छीला लावण्यासाठी किंवा एखाद्या पदार्थासाठी म्हणून करू शकता. तेव्हा हा कोळ टाकू नका, फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्या आणि जेव्हा तुम्हाला एखादा पदार्थ करायचा असेल तेव्हा काढून घ्या. तर इथे एक मोठा उकळ आल्यानंतर मी दोन तीन मिनटं मंद आचेवरती ही कढी शिजवून घेतलेली आहे. कढी आपली झालेली आहे, गॅस बंद करूया. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.